स्वर्गवासी शिखर बँकेचे चेअरमन प्रल्हादराव एकनाथराव पाटील यांनी जामनेर तालुक्यात गाडेगाव येथे अजिंठा सहकारी सूतगिरणीचं रजिस्ट्रेशन करून तिथे सूतगिरणी टाकण्यासाठी जमिनी विकत घेतलेली होती. परंतु काही कारणास्तव तो तांत्रिक अडचणीमुळे तो प्रकल्प पूर्ण होऊ शकला नाही. कोणत्याही प्रकारचं त्या प्रकल्पावर कर्ज घेतलेलं नव्हतं. नंतर ती जमीन सुरेशदादा यांच्या सहकार्यानं ही सुप्रीम इंडस्ट्रीला देऊन तिथे गाडेगावला सुप्रीम इंडस्ट्रीज पाईप मोठा PVC कारखाना मी दादांनी, आदरणीय सुरेशदादांनी प्रदीप मोहनलाल चेअरमन करून सदर जमिनीची विल्हेवाट लावून तिथे आम्ही त्यांच्या सहकार्यानं सुप्रीम ला ती जागा देऊन आज तिथे तो कारखाना उभा झाला. परंतु त्याच्या विक्रीतून आलेली रक्कम जळगाव जिल्हा मध्यवर्ती जामनेर व जळगाव शाखेमध्ये पडलेली होती. त्या तांत्रिक अडचणीमुळे त्यावेळेस वेळोवेळी प्रयत्न करून सुद्धा, परंतु आताचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या जामनेर तालुक्याचे <clears throat> नामदार जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन व वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकारे यांच्या सहकार्यांनी व नेहमी मी चेअरमन म्हणून प्रदीप मोहनलाल लोढा व सचिव म्हणून कडुबा ठमाजी पाटील यांनी वेळोवेळी प्रयत्न करून नागपूर व मुंबई वस्त्रोद्योगात ऑफिसात फिरून त्याची लोकांची ज्या शेअर्सची रक्कम, त्याच्यावरचा डिव्हिडंड, लोकांच्या काही असलेल्या अनामती व ठेवी परत देण्याकरता वस्त्रोद्योग महामंडळानं जामनेर तालुक्यातील सहाय्यक निबंधक DV Patil साहेब यांना अधिकार दिले. त्यांच्यानुसार त्यांनी दिलेल्या आम्हाला एक पत्रानुसार सर्व ठेवीदारांना आम्ही विनंती करतो की आपण आपल्या बँकेच्या पासबुकाची झेरॉक्स व आधार कार्डाची झेरॉक्स व जे सभासद मयत झाले असतील त्यांचा मृत्यूचा दाखला, त्यांचा वारस तक्ता व वारसाचं संमतीपत्रक व त्या संमतीपत्रक धारकाच्या आधार कार्ड असं आम्हाला पहूर येथे कृषी पंडित केंद्र पहूर, महात्मा फुले दूध डेअरी पहूर कसबे, तसेच सहाय्यक निबंधक कार्यालय जामनेर व तसेच शेंदोणी जिनिंग प्रेसिंग संस्था व आम्ही स्वतः प्रदीप मोहनलाल लोढा, माझा फोन नंबर आहे व्हॉट्सअपचा 9422771160. तसंच भरत कडुबा पाटील यांचा फोन नंबर
9403551253.
तसेच ईश्वर दौलत बारी यांचा फोन नंबर
94203
94203 86830.
86830.
तसेच शेंदुर्णी जिनिंग प्रेसिंगच्या कार्यालयात व व्हॉट्सअपवर आमचे सगळे ग्रुप व्हॉट्सअपचे जरी आम्हाला व्हॉट्सअपवर टाकले तरी लवकरात लवकर पैसे देण्याचे व्यवस्था माननीय सहाय्यक निबंधक DV Patil साहेब हे करणार आहे आणि त्यांच्याकडूनच हे पेमेंट मिळणार आहे. तर मी सर्वांना पुनश्च विनंती करतो की आपण फार दिवसापासून आमची शेअरची रक्कम, त्यावरचा डिव्हिडंड, ज्या काही लोकांच्या अनामती होत्या, काही लोकांच्या ठेवी होत्या, हे वाट पाहत होते, ते या सर्व आपल्या मुख्यमंत्री साहेब, जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे व ह्या सर्वांनी सहकार्य करून आदरणीय सुरेशदादांनी सुद्धा वेळोवेळी त्याचा आमच्या मागे पाठपुरावा केला आणि आम्ही ती परवानगी आणून यारला तो संपूर्ण अधिकार देण्यात आला. आणि तरी मी सर्वांना पुनश्च विनंती करतो की हे सर्व कागदपत्र व्हॉट्सअपद्वारे किंवा स्वतः वेळ जे नावं दिलेली आहे त्या लोकांकडे आपण पाठवावी ही नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.